आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची.
पण आता यासोबतच एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याची वाढीसह इतर भत्ते वाढ
असून यामध्ये
निवृत्तीच्या वेळी मिळणाऱ्या ग्रॅज्युटीसही समावेश आहे. होय, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी रकमेत प्रचंड वाढ झाली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्याची ग्रॅज्युटी वाढली. सरकारने मार्च महिन्यामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ केली. त्यासह आता कर्मचाऱ्यांना DA 46% वरून 50% झाला. DA वाढल्याने अनेक भत्तेही वाढले. याशिवाय आता सरकारने कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीतही वाढ जाहीर केली आहे. भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयासोबतच
सेवानिवृत्ती आणि मृत्यू उत्पन्नाची मर्यादा ही 25% वाढण्यात आली आहे. मंत्रालयाने म्हटले आहे की 1 जानेवारी 2024 सेवानिवृत्ती आणि मृत्यू उत्पन्नाची कमाल मर्यादा सध्याच्या 20 लाख रुपयावरून 25 लाख रुपये करण्यात आली आहे आणि दोन्ही भत्त्यामध्ये 25% वाढ करण्यात आली आहे. याशिवाय दिव्यांग महिलांच्या बालसंगोपनासाठीच्या विशेष भत्त्याची सरकारने सुधारणा केली असून सरकारने त्या केलेल्या भत्त्याची सुधारणा 1 जानेवारी 2024 पासून लागू असतील. सलग 5 वर्ष कंपनीत काम केल्याचा मोबदला म्हणजे ग्रॅज्युटी. जेव्हा एकदा कर्मचारी संस्थेचा 5 किंवा यापेक्षा जास्त काळ काम करतो तेव्हा ग्रॅज्युटी लाभ घेण्यास पात्र ठरतो. सरकारी ग्रॅज्युटी योजना सुरू केल्यानंतर सरकारी तसेच खाजगी क्षेत्रातही काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना फायदा झाला आहे.
चॅनेलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.